सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसऱ्या उपस्थित आपल्या सर्वांनाच खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आपल्या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम बापूंचा सुद्धा आज वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं खूप अशा शुभेच्छा देतो. आणि आज आणखी एक योगायोग अतिशय चांगला आहे, या दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपला बॉयलर प्रतिपनचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. खरं तर असा तिहेरी कार्यक्रम आज या ठिकाणी कारखाना कार्यस्थळावर संपन्न होतो आहे. जसं आता बापूंनी सांगितलं की या वर्षी आमचं टार्गेट आहे की ॲव्हरेज साडेसहा हजार कॅपॅसिटीनं या वर्षी आपल्याला कारखाना चालवता आला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमच्या सर्व जे खाते प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा व्यवस्थित नियोजन केलं, आमच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. खरं तर आता आपल्याकडे जवळपास एकशे वीस केलची डिस्टिलरी तयार झालेली आहे आणि गेल्या वर्षीचा तो ट्रायल सीझन होता, त्या वर्षी फुल फुल फ्लेज पहिल्या दिवसापासून डिस्टिलरी कार्यान्वित केली जाईल. त्यामध्ये P A B to ethanol असेल, ज्यूस टू इथॅनॉल या गोष्टी या ठिकाणी पहिल्या दिवसापासून केल्यामुळं क्रशिंगला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट या ठिकाणी ह्या वर्षामध्ये आपल्याला आलेला पाहायला मिळतोय. खरं तर ह्या वर्षी साखरेचे दर सुद्धा आता समाधानकारक आहेत, त्यामुळं येणाऱ्या सीझनमध्ये जसं बापूंनी सांगितलं की आपण प्रत्येक गोष्ट ही शेवटी आर्थिकशी येऊन निगडीत असते आणि यामध्ये मॅनेजमेंटनं निर्णय घेतलेला आहे की टप्प्याटप्प्यानं या ठिकाणी आपली सुद्धा पगारवाढीचा जो काही विषय आहे तो या ठिकाणी आपल्याला दिला जाईल. कायम या ठिकाणी ॲडव्हान्स काय करता येईल, काय आणता येईल, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरता येईल या भूमिकेतनं आपण दरवर्षी ऑगमेंटेशन करत आलेलो आहे. आता इथून पुढं खऱ्या अर्थानं त्या गोष्टी कार्यान्वित झाल्यानंतर आपली कॅपॅसिटी वाढेल, ऑटोमॅटिक क्रशिंग वाढेल आणि त्या माध्यमातनं जो पर टन येणारा खर्च आहे तो सुद्धा या ठिकाणी रिड्यूस होईल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला चांगला दर या ठिकाणी देता येईल, कर्मचाऱ्यांना चांगला पगार देता येतील आणि फुल एफिशियन्सीने जेवढं आपण चालवू तेवढं त्या त्या पटीत आपल्याला आर्थिक सुद्धा नियोजन चांगल्या पद्धतीनं करता येईल. त्या करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मॅनेजमेंटनं सर्व निर्णय घेतलेले आहेत. आत्ताच आपण बघितलं या ठिकाणी ह्या वर्षी आपण ट्रायलसाठी इलेक्ट्रिकल व्हेकल ट्रॅक्टर ई व्हीमध्ये आता पाच ट्रॅक्टर आणलेले आहेत. तर ह्या वर्षी निसर्गानं चांगल्या पद्धतीनं आपल्याला पाऊस पडलेला आहे आणि पुढच्या वर्षापासून इकडं टेंभूचं पाणी सुद्धा बऱ्यापैकी शिवारामध्ये आपल्या येईल आणि त्या माध्यमातनं आपल्याला तीस किलोमीटरच्या आत फार मोठ्या प्रमाणावर ऊस ची उपलब्धता या ठिकाणी झालेली पाहायला मिळेल. आणि शाश्वत पाणी झाले की ऑटोमॅटिक आडसाली ऊसाची लागण होईल, त्यामध्ये चांगला उतारा मिळेल, चांगला उतारा मिळाला ऑटोमॅटिक आपल्याला चांगला दर सुद्धा देता येईल. अशा पद्धतीनं आपण ते सुद्धा नियोजन या ठिकाणी करतोय. खरं तर ह्या वर्षापुरतं जमलं नाही, पण भविष्यामध्ये आपण बियाणे सुद्धा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून चांगल्या चांगल्या जातीची आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा फायदेशीर अशा पद्धतीचं बियाणे सुद्धा ऊसाची रोपं देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा नियोजन करतोय. तर कारखाना परिसर पूर्वी आले की अगदी ओसाड दिसत होतं, पण आता झाडं सुद्धा आपण लावल्यामुळं येताना एंट्रीला आता समाधान वाटतंय. तसं शेती विभाग पवार साहेब जरा आता बाकी पण राहिलेलं लेआउट एकदा नानांच्याकडून घ्या आणि उर्वरित ठिकाणी झाडं लावली, एकदा ग्रीनरी वाढली की ऑटोमॅटिक पर्यटनाला आल्यासारखा फील या ठिकाणी आला पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी करावं. खरं तर आज बरंचसं काय बोलण्यासारखं आहे, पण आज दसऱ्याचा सण आहे, आपल्याला सुद्धा सर्वांना लवकर घरी जायचे आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि बापूंना सुद्धा वाढदिवसाच्या खूप अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साखर कारखाना एक सर्कस असते आणि त्याच्यामध्ये सर्व वेळच्या वेळच्या वेळेला सर्व पद्धती योग्य उतरावं लागतात, तरच त्याच्यामध्ये हे निसर्गावर अवलंबून आहे, सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे. आणि अशा अडचणीच्या काळामध्ये फार स्टडी राहून त्या कारखान्याने चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. हा सातवा रब्बी हंगाम आहे. मागचा हंगामाबद्दल मागचे दोन हंगाम तसे कारखान्याच्या दृष्टीनं थोडे अडचणीचे ठरले, कारण याच्या मागच्या सीझनला साखरेचे दर कमी झाले. आता गेल्या सीझनला या भागामध्ये पाऊस कमी असल्यामुळं उत्पादन म्हणजे क्रशिंग हे साडेचार लाख झालं. शेवटी ब्रेक इव्हनच्या खाली असतं. कुठल्याही गोष्टीला एक ब्रेक इव्हन आहे की कमीत कमी एवढं उत्पादन झालं पाहिजे, तर ते त्यामध्ये फिजिबिलिटी किंवा त्याच्या तेवढं नफ्यात आणि व्यवस्थित चालू राहू शकतो. पण एवढा अतिशय चांगला झाला, या वर्षी चांगलं गेलेलं आहे की या वर्षी मला वाटतंय की ह्या परिसरामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये सर्वात अतिशय चांगला मे महिन्यापासूनचा पाऊस मला वाटतं तेरा मे सुरू झाला, ते आतापर्यंत पाऊस म्हणजे पाच महिने होत आले ते पावसाळा आहे. पुढेही अजून सांगतात की पाऊस डिसेंबर पडेल. काही जण म्हणायला लागले पडळापूर्वी पाऊस असायचा, मागच्या आठवड्यात म्हणजे की बास झाला पाऊस कारखान्यात भरतोय, पण माणसांना अशी परिस्थिती आहे की पाऊस नसला तरी पाहिजे म्हणून म्हणत असतात, जास्त झाला तरी नको पण सुरुवात होते. पण सरपंच काळजी करू नका, आपल्या जेवढे इतक्या जास्त पाऊस झाला तर लगेच पंधरा दिवसात त्याचा निचरा होतोय, त्यामुळे तशी काही अडचण येणार नाही. सांगण्याचा उद्देश एवढा आहे की ह्या माध्यमातून मगाशी जे सांगितलं, बापूंनी सांगितलं, दादांनी, त्यामुळं पवार साहेब असतील, महाडिक साहेब असतील, सर्व विभाग डिस्ट्रीक्ट मॅनेजर आमचे एन जी पाटील असतील, सगळ्यांना आता ह्याच्यामध्ये पूर्ण सतर्क राहिलं पाहिजे. मागच्या दोन वर्षाची कसर काढून या वर्षी जे सांगितलं साडेसहा हजार प्रतिटन करून कमीत कमी आपल्याला नऊ लाखाचं कृषी यावर्षी करायचं आपल्याला मानस त्याच्यामध्ये घेतला पाहिजे. आज विजयादशमी आहे, पवार साहेब, महाडिक साहेब, तर दहा केलं तर आनंददायक होतं. यावेळी नऊ लाखाचं जर टार्गेट शंभर टक्के होईल. मला वाटतंय जे एकशे चाळीस एकशे पन्नास दिवसावर कारखाने चालतील. आणि या पद्धतीने काम करत असताना दुसरी सूचना आहे माझी शेती विभागाला प्रामुख्याने आहे की ते करत असताना आपण ऊस सर्वांचा नेणार आहे, कुणाचा ऊस शिल्लक राहील अशी परिस्थिती राहणार नाही. शेवटच्या आपल्या ज्या आजपर्यंत येणाऱ्या शेतकऱ्याचा ऊस नेण्याची जबाबदारी कारण की आपली राहील. पण कृषी विभागाच्या माध्यमातून ऊसाच्या परिपक्व झालेल्या ऊसाचा आपल्याला त्याच्यामध्ये प्रामुख्याने तोड केली पाहिजे. गेल्या वर्षी कमी पाणी असल्यामुळं रिकव्हरी सुद्धा कमी लागली, कारण क्रशिंग कमी झालं, उत्पादन कमी झालं, त्यामुळे ऊस हा परिपक्व अडचण यायला पाहिजे. तो त्याच्यामध्ये कोणतरी आपल्या जवळचा आहे किंवा लांबचा आहे म्हणून मी न करता ऊस हा परिपक्व रिकव्हरीचाच ऊस आला तर ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये कारखानदारी टिकल. ही सर्व शेती विभाग असेल किंवा सर्व शेतकऱ्याचे दोन्ही वाहतूकदार असतील त्या सर्वांना त्याच्यामध्ये विनंती आहे की त्यामध्ये करत असताना क्वालिटीचा ऊस आला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करावा. आणि एक त्याच्यामध्ये मगाशी बापूंनी दादांनी सांगितले पगारवाढ जे आपल्याला केलेली आहे त्याप्रमाणे तेही आपल्याला दिली जाईल. त्याच्यामध्ये जी काय मॅनेजर निर्णय घेतलेला आहे, कारखाना सुरू झाल्यानंतर ज्या तारखेपासून मागच्या भूमिका ठरले त्यावेळेपासून सगळे केले जाईल. एक आनंदाची आणखी दुसरी गोष्ट सांगतो की पडळ कारखान्याने नेहमीच त्याच्यामध्ये होत असताना शेतकऱ्याच्या पेमेंट आणि कोणते वाटप असेल किंवा शेतकरी कर्मचारी असतील ते कधीही तारीख ओरडून दिलेली नाही. गेल्या वर्षी आपण साडेचार लाखापैकी दोन लाख पाच हजार ऊसाचं क्रशिंग हे माझ्या माहितीनं सुरुवातीच्या काळामध्ये झालं आणि त्यावेळी आपण त्यांना एकोणतीसशे रुपये दर दिला. आपला कारखाना दर तीन हजार रुपये होता. आत्ताच दिवाळीपूर्वी त्यांच्या असणारे जे फरकाचे शंभर रुपयाचे पैसे ते त्यांच्या कारखान्या शेतकऱ्यांच्या दिवाळीसाठी खात्यावरती जमा केले जातील. दरवर्षी आपण साखर देतो त्या पद्धतीने साखरेचं वाटप प्रत्येकाला त्याच्यामध्ये गट ऑफिसमध्ये किंवा आम्ही मॅनेजमेंट निर्णय घेईल त्याप्रमाणे दिली जाईल. पण हा सीझन एक आव्हान आहे आपल्या समोरचं की आपल्याला जास्तीत जास्त क्रशिंग करणं की ज्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्हाला कळतंय की पगार भरताना मिळाले पाहिजे, लोकांच्या राहणीमानाच्या दृष्टीने आहे, पण आडात असलं तर पवड्यात येतं. आम्ही कधी अजून आड आटून दिला नाही, पण तो आड वर कसा भरू आणायची जबाबदारी तुमची पण आहे त्याच्यामध्ये. कारण बाहेर आणून पाणी म्हणतो ना दुष्काळ तिकडच्या भागामध्ये आपण टँकरनं पाणी बाहेर आणून टाकून ते कधी पुरत नसतं. मूळचं त्याच्यामध्ये तयार झालं तर कधी संपत नसतं. त्या दृष्टिकोनातून ह्या आपण त्याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा आणि हा सीझन अतिशय यशस्वी पद्धतीने करावा अशी मी आपल्या सर्वांना इथं असणारे तोडणी वाहतूकदार असतील, मग अशी ट्रॅक्टरबद्दल सांगितलं, तुम्ही तो नवीन नवीन प्रयोग तर केलेच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टर असेल तोही आपण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात त्याचा वापर करून अनुभव येईल तुम्हाला. शेवटी प्रॅक्टिकल ते अनुभव आल्याशिवाय आपल्या माणसाला जसं पटत नसतं किंवा नव्या धोरणामध्ये असताना घाबरत घाबरण्याचं कारण नसतं. जग वेगवेगळ्या पद्धतीने जात आहे. तर मगाशी बापूंनी सांगितलं की त्याच्यामध्ये आमची मागच्याच पंधरा दिवसांनी चर्चा झाली की झालं कारखाना झाला, क्लोजर झाला, डिस्ट्रिक्ट झाली. साखर कारखानदारी आता भविष्यात वेगळ्या दिशेने वाटचाल करते. आज असणाऱ्या ह्याच्यामध्ये बायोगॅस असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा कारखान्याला बाय प्रॉडक्ट म्हणून वापर करता येईल की जी प्रेसमड असते, आपलं असणारं स्पेट वॉश आहे जे जातोय त्याच्यापासून सुद्धा गॅस तयार करता येतो आणि तो करण्याचाही उद्यामध्ये अभ्यासक्रम पुढे भविष्यात करूया. किंवा इथेनॉलच्या प्लॅनमधनं आपलं जसं मगाशी बापूंनी सांगितलं पॉलिलॅक्टिक ऍसिड पासून त्याचं रूपांतर ग्रॅन्युलमध्ये करून त्यामध्ये आता प्लास्टिक वापराच्या बंदीऐवजी साखरेच्या होणाऱ्या इथेनॉल पासून उद्या प्लास्टिकच्या पोती होतील किंवा प्लास्टिकच्या बॅगा करण्यासाठी प्लास्टिकचा धागा तयार होऊ शकतो. अशा प्रकारचंही टेक्नॉलॉजी भविष्यात डेव्हलप होते. आज वाराणसीचा प्लॅन झालेला आहे, इथंही महाराष्ट्रात विराणीचा आता इथं तुमचे पूल होता त्यांचा कारखाना प्लॅन चालू आहे. पण शेवटी ही नवीन टेक्नॉलॉजीचा अभ्यास जसं की ट्रॅक्टरला आपण नवीन म्हणतो तसं त्याचा अभ्यास करूनच त्याचा करावा लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ही कारखानदारी आज साखरेपासून, इथेनॉलपासून, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटी बनवण्यापासून वेगवेगळ्या गॅस असेल किंवा प्लास्टिकचा वापर करण्यासाठी नव्या क्षेत्राकडे पदार्पण भविष्यामध्ये करावं लागणार आहे. तो स्पर्धेत नेहमी अग्रेसर राहील, तो प्रयत्नवादी राहील, तोच पुढे जाणार आहे. ते धोरण के एम शुगरच्या माध्यमातून आमचे टेक्निकल बापू असतील, सगळे असतील, आम्ही त्याच्यावर अभ्यास करून भविष्यामध्ये एक चांगलं एक वेगळा काहीतरी एक घडवलं असा पर्याय निर्माण केला जाईल. पण त्यासाठी आपल्याला येणारा हा हंगाम आहे किंवा येणारे दोन तीन हंगाम आहेत हे आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहेत. या कारखान्याचं भवितव्य ठरवणं तुमचं आमचं सगळ्यांच्या शेतकऱ्यापासून कर्मचाऱ्यापासून ठरवलं आहे, त्यामध्ये आपण सतर्कपणे काम करावं अशी आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विजयादशमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.